जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथील युवा सामाजिक लढाऊ कार्यकर्ते व सत्यमुख परिवाराचे सत्यमुख पत्रकार श्रीअनिल हंबीरराव जाधव व जाधव परिवार राहणार माजगाव यांच्याकडून दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पन्हाळा तालुका येवलूज जिल्हा परिषद पन्हाळा पंचायत समिती मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीअनिल हंबीरराव जाधव राहणार माजगाव कोल्हापूर, जिल्हा उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष व सत्यमुख परिवार सत्यमुख पत्रकार तसेच श्री मेंढेश्वर समविचारी आघाडीचे नेते श्री बळवंतराव गणपतराव पाटील PSI साहेब, पावी पाटील, पांडुरंग मगदुम, जयवंत चौगुले बापू, महिपती माने, वसंतराव मगदुम, बाळासो कुंभार, जगन्नाथ कुंभार, विलास कांबळे, BS Kadam, Rajendra Salvi, Niwas Magdum, Vilas Kadam, Sardar Mane, Tukaram Kumbhar, Manoj Chougule, Krishnath Shinde, Sardar Lokhande, Rahul Kamble, Anil Mane, Ganesh Shinde, Sujit Patil, Raghunath Kumbhar, Krishnath Patil, Shahaji Mane, Ravindra Patil, Dnyandev Patil, Arun Kumbhar, Anil Kumbhar व ग्रामपंचायत सदस्य श्री AK Chougule, Jalinder कुंभार आणि कुंभार, मनीषा लोखंडे, सरिता शिंदे तसेच आघाडीचे सर्व युवा कार्यकर्ते यांच्याकडून मतदारसंघातील सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.